दोनों हाथ नीचे रखो. आप बैठ गए नीचे. दोनों हाथ नीचे रखो अपने के सामने. हाँ, और धीरे धीरे से हाथ सामने लेके आओ. आगे आगे, हाँ, आगे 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 आगे, जितना हो रहा है उतना आगे, गर्दन भी नीचे और होल्ड. वन, घुटना ऊपर नहीं उठेगा.
हाय फ्रेंड्स, तुम्ही पण एक्सरसाइज करताय ना, तुम्हाला पण तुमचं वजन कमी करायचं आहे तर फक्त तुम्हाला दिवसातून थोडा वेळ तुमच्यासाठी काढायचा आहे.
Two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one.
फ्रेंड्स, मला खूप जणांच्या comments आलेल्या की आमचे गुडघे दुखतात, आम्ही खाली बसू शकत नाही, जास्त वेळ उभे राहून exercise करू शकत नाही. त्यांनी हा व्हिडिओ नक्की पाहावा, कारण तुम्ही ह्या सगळ्या एक्सरसाइज आरामशीर घरच्या घरी बसून बेडवरती बसा आरामशीर करू शकता.
Slowly relax. दोनों हाथ ऊपर और अंगूठे को नीचे टच करना है, फिर से वापस आना है.
फक्त तुम्हाला प्रत्येक एक्सरसाइजचा एक किंवा दोन दोन सेट मारा, थर्टी थर्टी काउंट करा.
Continue. One,
सुरुवातच करताय तर कमी काउंटिंग ठेवा आणि ह्या सगळ्या एक्सरसाइज तुम्ही दररोज करा.
continue. Two three
बघा फ्रेंड्स, तुमचं वजनसुद्धा नक्की कमी होईल.
one. Relax. Sit.
आणि फ्रेंड्स, माझ्या चॅनलवरती खूप सारे असे व्हिडिओज आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता.
अभी श्वास लो, हाथ ऊपर और आगे की तरफ हाथों को रखना है, नीचे रखो मैट पे और हाथों को स्ट्रेच करो, जितना हो रहा है उतना stretch. Hold. One two three four five six seven eight nine ten. Slowly relax. Right leg fold करो. चलो कंटिन्यू, स्टार्ट. श्वास लो, हाथ ऊपर, श्वास छोड़ते वक्त नीचे अंगूठे को टच करो, फिर से वापस इनहेल, एक्सहेल, टू थ्री four five six seven eight nine ten.
इथे मी मध्ये मध्ये थोडा व्हिडिओ fast करत आहे, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे तुम्हाला सगळ्या एक्सरसाइज आरामशीर करायचे आहे, घाई करायची नाहीये. सुरुवातीला काउंटिंग कमी ठेवलं तरीही चालेल.
Five four three two one. Relax हो जाओ और वैसे ही बैठो, नजर सामने. श्वास लो, हाथ ऊपर, श्वास छोड़ते वक्त हाथ नीचे मैट पे, हाथों को स्ट्रेच करना है आगे की तरफ, जितना हो रहा है उतना ही करो. Hold. One two three four five six seven eight nine ten. Relax. दोनों पैर एक साथ रखो, स्ट्रेट बैठो, कमर एकदम स्ट्रेट, स्ट्रेट, कमर एकदम स्ट्रेट. श्वास लो, इनहेल, स्लोली स्लोली एक्सहेल, आगे झुको और होल्ड. वन, जितना हो रहा है उतना ही hold. One two three four five six seven eight nine ten. Slow. Right hand ऊपर, बताती हूँ. हाँ, hold. One two three four five six seven eight nine ten. Relax. Hand ऊपर, श्वास लो, inhale, exhale, hold. One two three four five six seven eight nine ten. Relax. Hello, continue, start. Right hand से वन Two, three, four, five, six, seven, eight, nine, ten and relax. पैर लूज रखो, जितना लूज रखते सकते हो उतना लूज. हाँ बराबर. लेफ्ट वाला पीछे, लेफ्ट हैंड पीछे, पीछे देखना है, पीछे देखो और hold. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Relax. हाथ नज़दीक लेके जाओ, नज़दीक. हाँ, अभी लेफ्ट हैंड आगे, राइट हैंड पीछे, कमर एकदम straight. Hold. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
खूप साध्या आणि सोप्या Exercise आहेत, तुम्ही घरच्या घरी आरामशीर बसल्या बसल्या करू शकता.
Relax. Start. One, two, जिसको कमर दर्द है वो भी करेगा.
त्यामुळे फ्रेंड्स, स्वतःसाठी थोडा वेळ काढा आणि दररोज exercise करा.
हाँ, five, six, seven, eight, nine, ten, five, four, three, two, one and relax.
आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नाही केलं आहे तर लवकरात लवकर subscribe करा. जे तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.